नमस्कार मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत चला पाहूयात आजच्या काही घडामोडी माजी नगरसेवक मयूर पाटील व माजी नगरसेविका नमिता पाटील यांच्या पाठपुराव्याला यश शाळेच्या वर्गखोल्यासाठी व रस्त्यासाठी निधी मंजूर माजी नगरसेवक तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मयूर पाटील व माजी नगरसेविका नमिता पाटील यांनी महापालिका प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून उंभरणी येथील महापालिकेची उर्दू शाळेच्या वर्ग खोल्यासाठी एक कोटी पासष्ट लाख रुपये निधी तसेच बल्याणी गावातील अंतर्गत रस्ते व गटारेसाठी पंच्याहत्तर लाख रुपये निधी मंजूर करून घेतला आहे निवडणुकीत दिलेल्या वचनाची पूर्ती केली आहे विकास कामांच्या भूमिपूजन समयी माजी नगरसेवक मयूर पाटील माजी नगरसेविका नमिता पाटील शिवाजी गोंधळे महेश पाटील आरफाज गुजर जक्की पाकुर्डे दिनेश जाधव सिद्धार्थ जाधव अरविंद पाटील संदीप पाटील नामदेव बुटेरे राजू पाटील इत्यादी जण उपस्थित होते दर महिन्याला या बल्ल्या प्रभागामध्ये विकास कामांचे उद्घाटन होत आहेत महापालिकेमध्ये प्रशासकीय काल आहे दोन हजार वीसपासून परंतु या कामांचा पाठपुरावा दोन हजार एकोणावीसपासून या कामांचा पाठपुरावा आम्ही करत होतो तेथील स्थानिक नगरसेविका आणि माझी शिक्षण समिती सभापती नमिता पाटील यांच्या माध्यमातून आणि उंबरणी मोहिली या शाळा सुधारित कशा करता येतील याच्याकडे विशेषतः त्यांनी सभापती झाल्या तेव्हा प्रयत्न केले होते त्याचंच फळ म्हणून या दोन तीन वर्षापूर्वी उंबरणीला जो आरक्षित भूखंड होता महापालिकेचा शाळेचा रिझर्वेशनचा त्याच्यावर प्रथम पाच वर्ग खोल्या बांधण्यात आल्या त्याच्यानंतर पुन्हा प्रशासनाचा पाठपुरावा करून त्याच्यावर सात वर्ग खोल्या बांधण्यात आल्या होत्या आणि या माध्यमातून येथील विद्यार्थी ज्यांना जी मराठी शाळा आणि उर्दू शाळा जी बल्याणीमध्ये अस्तित्वात आहे तेथे बसण्यासाठी व्यवस्था हो नव्हती आपण बघत असता बल्याणीतील उर्दू शाला ही तीन शिफ्टमध्ये भरत होती परंतु या आरक्षित भूखंडावर जेव्हापासून या शालेचं निर्माण केलेलं आहे तेव्हापासून या शा बल्या शालेवरचा भार कमी झालेला आहे आणि उंबारणी शालेमध्ये विद्यार्थी संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्याचंच एक औचित्य म्हणून अजून त्या भूखंडावर तेरा रूमचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि मला वाटतं येत्या काही दिवसामध्ये ही ती स्कूल ती शाळा नव्याने व्यवस्थित बांधून होईल आपण बघत असता आता तिथे त्या आरक्षण भूखंडावर तिथे व्यवस्थित कंपाऊंडसुद्धा करण्यात आलेले आहे आणि हे सर्व झाल्याच्यानंतर ही एक सुसज्ज इमारत या आपल्या कल्याण डोंबिली महानगरपालिकेच्या बल्ल्याणी प्रभागात होईल तर मला वाटतं येणाऱ्या दिवसामध्ये एक करोड पासष्ट लाख रुपये निधी आता ह्या आ, तेरा रूमसाठी उपलब्ध करून घेतला आणि एक आदर्श शाला म्हणून या शालेची एक गंती होईल तसेच बल्याणी येथील येथील लोकांची समस्या होती रस्त्यासंदर्भात समस्या होती त्याच्यासाठी सुद्धा एक पंच्याहत्तर लक्षाचा निधी मंजूर करून गटारे व कुठे कुठे गटारे आणि सी सी रस्ता तयार करण्यासाठी आज या कामाचा भूमिपूजन झालेलं आहे आणि याच्या काही दिवसामध्ये हा काम मार्गी लागेल तसेच मी आमचे पक्षाचे मुख्य नेते व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब व युवा खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्याकडं वारंवार मल्याणी प्रभागासाठी विकास निधी मिळावा म्हणून पाठपुरावा केला होता शालेची समस्या असो रस्त्याची समस्या असो पाण्याची समस्या असो त्यांच्या माध्यमातून प्रशासनाला त्यांनी कळवून ह्या सु समस्या आमच्या सोडवलेल्या ले आहेत खरंच मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब व खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचा मनापासून धन्यवाद देईल तसेच येथील विद्यमान आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा आमच्या या प्रभागामध्ये आणि आसपासच्या प्रभागामध्ये सुद्धा भरघोस निधी देऊन येथील समस्या सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद